सुरू झालेलं आहे अग्रसेन क्रिकेट लीग. दोन हजार सव्वीसमध्ये सातवा पर्व येणार आहे. कोविडचे दोन वर्ष वगळता हे कंटिन्युअस दरवर्षी आमचं क्रिकेट स्पर्धा भरवली जाते. यावेळेस वैशिष्ट्य असं आहे की प्रथमतः आम्ही डे नाईट करत आहे, दिवस रात्र सामने करत आहे. आणि दरवर्षी आमचं तीन दिवसाची स्पर्धा असते. सुरुवात एक दिवसापासून झाली होती जानेवारी सप्टेंबर दोन हजार अठराला. आता ते मग नंतर दोन कालांतराने दोन दिवसाची, मग तीन दिवसाची, यावेळेस प्रथमतः चार दिवसाची आहे. टोटल एकतीस सामने खेळले जातील याच्यामध्ये यावर्षी आणि दिवस रात्र असा फॉर्मॅट आहे. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण म्हणजे यावेळेस वुमन्स मॅच सुद्धा आहे. यावेळेस वुमन्स मॅचेस आहे आणि शाळकरी जे मुलं आहे आमच्या समाजाचे, त्यांच्यासाठी पण मोठे खेळण्याची ती पण आहे. नाहीतर आपण बाकी समाजामध्ये किंवा संघटनांमध्ये बघतो की कॉलनीमध्ये बघतो, टर्फ क्रिकेटचं चलन खूप जास्त आहे, बॉक्स क्रिकेटचं. आमच्याकडे बॉक्स क्रिकेट पण होतो, त्याच्यामध्ये पण आमचे जे अग्रसेन जयंती असते अं, त्याच्यामध्ये बॉक्स क्रिकेट खेळला जातो. पण जे मैदानाचा एक फील आहे किंवा मोठ्या मैदानाचा खेळण्याचा अनुभव आहे तो एक वेगळा असतो. त्याच्यामध्ये बॉक्स क्रिकेटची आपण बरोबरी करू शकत नाही, असा आमचा एक विजन आहे. म्हणून आम्ही वुमन्स बॉक्स क्रिकेट वगळता मोठ्या मैदानावर खेळणार आहे. म्हणजे आमचे अं, घरांची आई, बहिणी, मुली सगळे आहे त्याच्यामध्ये. पन्नास वर्ष पन्नास वर्षापर्यंत जे आहे लेडीज त्याच्यामध्ये खेळणार आहे यावेळेस मोठ्या ग्राउंडमध्ये. आणि जे स्टुडंट्स आहेत चौथीचे, चौथी ते आठवी, त्यांची पण एक आम्ही याच्यामध्ये टीम्स बनवलेले आहेत, त्यांची पण सामने होणार आहे यावेळेस. आणि जे बाकी जे मेन आमचे एकोणतीस सामने आहेत जे पुरुषांचे असतात, त्याच्यामध्ये चौदा वर्षापासून तर मला वाटतं एकोणसाठ वर्षापर्यंत खेळाडू यावेळेस आहे. फिफ्टी नाईन वर्षाचे पण खेळाडू खेळणार आहे खेळणार आहे यावेळेस. तर साखळी सामने पहिले जे तीन दिवस होणार आहे, त्याच्यानंतर I P L style playoffs होणार आहे. म्हणजे I P एलमध्ये जसं आपण बघतो, टॉप फोर टीम्स क्वालिफाय करतात प्लेऑफ्समध्ये. सेमीफायनल फॉर्मॅट नाही ठेवून आम्ही प्लेऑफ्स I P L सारखं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चार टीम वरती जातील, मग प्लेऑफ्स होतील, सोळा तारखेला फायनल होणार. यावेळेस आम्ही अं, दरवर्षीच करतो, मागच्या चार वर्षापासून ऑक्शन सेरेमनी पण I P L स्टाईलमध्ये आमच्याकडे होते. ऑक्शनचे फॉर्मॅटमधून आम्हाला एक फायदा होतो की सगळे बॅलन्स टीम बनतात. म्हणजे कोणती वीक टीम आहे की वन साइड मॅचेस आहे असं नाही आहे. म्हणजे I P एलमध्ये जसं आपण बघतो, सगळं मिक्स असतात. त्याच्यामध्ये काही फॉरेन प्लेयर्स असतात, काही इंडियन असतात आणि कोणती टीम कोणाला हरू शकते, कोणत्याही मॅच मॅच तुम्ही प्रेडिक्ट करू शकत नाही. असे तुल्यबल ज्याला आपण म्हणतो मराठीत, तसे सामने होणार आहे I P L auction फॉर्मॅटमुळे. आमचं ऑक्शन पण तुम- तुम्हाला आम्ही त्याचे फोटोज वगैरे पण शेअर करू, व्हिडिओ शेअर करू. त्याच्यानंतर प्रथमतः यावेळेस कोणत्या समाजात नाही झालेला किंवा कोणत्याच टुर्नामेंटमध्ये असं झालेलं नाही, आम्ही ट्रॉफी आणि टी शर्ट अनविलिंग एक सेरेमनी ठेवली होती. त्याच्यामध्ये सगळे प्लेयर्स जे एकशे वीस प्लेयर्स होते, एकशे तीस प्लेयर्स होते, ते इन्व्हायटेड होते. सगळे संघ मालक इन्व्हायटेड होते, स्पॉन्सर इन्व्हायटेड होते आणि पूर्ण एक क्रिकेटिंग क्रिकेटचे रिलेटेड जे स्पर्धा आहे, त्याच्यामध्ये एक सगळ्यांचं कसं एक अं, खेळीमेळीत स्पर्धा खेळले जावे त्याच्यामध्ये त्याच्यासाठी तिकडे वेगवेगळे अंताक्षरी, क्रिकेट रिलेटेड किंवा मिमिक्री असो, असे गेम्स ठेवले होते. आणि एक दिमागदार सोहळा असा ट्रॉफी अनविलिंगचा, ट्रॉफी आणि टी शर्ट अनविलिंगचा आमचा मागच्या शनिवारी सात तारखेला पार पडला. आणि पुढच्या वेळेस असा आमचा एक मानस आहे की आमच्या समाजाने दोन टीम तरी तयार करावे, जे लेदर बॉलसाठी पण तयार असायला पाहिजे. कोणतेही जे आपल्या औरंगाबादला इंडस्ट्रीयल किंवा सामाजिक स्पर्धा आहे त्याच्यामध्ये भाग घेण्यासाठी आमचा एक प्रयत्न असणार आहे. आणि कंटिन्युअस पूर्ण वर्ष पण आमचे पस्तीस खेळाडू कंटिन्युअस प्रॅक्टिसमध्ये असतात समाजाचे. म्हणजे आता हे दहा टीम तर फक्त टुर्नामेंटसाठी आहेच, पण पस्तीस खेळाडू समाजाचे आमचे A C C Agrasen cricket club असा क्लब पण आहे आमचा. त्याच्यामुळे ते थ्रू आउट the year पूर्ण वर्ष एम जी एमला प्रॅक्टिस करतात सकाळी रोज. म्हणजे एक शारीरिक म्हणजे फिटनेस असो, सगळ्यांमध्ये एक बॉन्डिंग असो, त्याच्या त्याच्यासाठी आम्ही हे सगळं क्रिकेटला आणि स्पोर्ट्सला प्राधान्य देतो. त्याच्यासाठी आमचे जे पेरेंट बॉडी आहे, म्हणजे अग्रवाल सभा आहे आमची, आमचा युवा मंचचा हे उपक्रम असतं अग्रसेन क्रिकेट लीग. त्याला आमचा आम्हाला बॅकबोन जे आहे, आमची सपोर्ट आहे, ते आमचे सभाच असतं. मेन मेन जे आमचे समाजाचे पेरेंट बॉडी, त्यांचे अध्यक्ष कुंज बिहारी अग्रवाल इकडे उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडा मार्गदर्शन आणि याच्यावर प्रकाश टाकावा, स्पर्धाबाबत जे युवा मंच कार्यक्रम आहे, उपक्रम आहे त्याच्याबाबत थोडंसं सांगावा. कुंज बिहारी त्यांनी.
नमस्कार. प्रत्येक समाजामध्ये आजकाल खेळायचं म्हणा, बाकी सर्व गोष्टीच्या चालू असतात. तर त्या हिशोबाने ह्यावेळेस आम्ही अग्रवाल समाजाचे जे क्रिकेट मॅचेस होतात, तर हे कार्यक्रम तर सात वर्षापासून चालू आहे, पण ह्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही घेतो. त्याचं कारण म्हणजे आमची युवा बॉडी. आपण हे सहज म्हणतो की दिवसातून रोज पाच सात हजार पावलं माणसाने चाललं पाहिजे. हे लोक रोज सकाळी सकाळी तेवढं टार्गेट पूर्ण करून टाकतात. तर आम्ही हे ठरवलं होतं की आपल्या अग्रवाल समाजाचे मॅचेस घ्या आणि एवढ्या मोठ्या टीम आहे, दहा बारा टीम आहे, त्याच्यामध्ये एकशे वीस, त्या एकशे वीसमधून आपल्याला दहा पंधरा असे काढायचे का ते उद्या क्रीडेचं काय होतं किंवा लायन्सवाल्याचे हे होते, तर त्याच्यामध्ये अग्रवाल समाजाने सुद्धा रिप्रेझेंटेशन करावं. तर त्या निमित्ताने त्याच्यासाठी ही तयारी करावं म्हणून मागच्या एक वर्षापासून डेली सकाळी सात ते नऊ आमच्या अग्रवालची मुलं तिथं खेळतात आणि त्याच्यामधून एकशे वीस लोक आम्ही निवडलेले आहे. आणि अनफॉर्च्युनेटली आमच्या याच्यामध्ये कधीच आजपर्यंत भांडणं तंटे झालेले नाही. नाही तर तुम्ही जा आमखासला किंवा आमच्या राजीव गांधी स्टेडियमवर, तर संध्याकाळी भांडण नाही झालं असं कधी होतच नाही. पण आमच्याकडे तो प्रकार नाही आहे. कारण एक तर लोक समजदार म्हणा, तुमच्यासारख्याच्या भीती म्हणा की उद्या काही झालं तर पेपरमध्ये जे काही कंट्रोल आहे, त्याच्यामुळं आमच्याकडे कधी काही प्रॉब्लेम होत नाही आहे. आणि स्पॉन्सरर आमच्याकडे खूप चांगले चांगले आहेत.
त्याच्यामुळे तीही काही तकलीफ नाही आहे. आणि फिटनेसच्या दृष्टिकोनातून एक सामाजिक दायित्व म्हणून सगळ्या ठिकाणी आम्ही रिप्रेझेंटेशन करतो. तर क्रिकेट हे त्याच्यामधला एक खेळ आहे आणि याच्यामध्ये लहान मुलं मुलंसुद्धा मी ॲडजस्ट केलेले, महिला बी आहे आणि जेंट्स सर्व आहे. काय बात आहे.
मनीष अग्रवाल आहे. हे युवा मंच अध्यक्ष आशिष भारुका, मी स्वतः ॲडव्होकेट प्रतीक अग्रवाल, त्याच्यानंतर खजिनदार श्लोक बगडिया, उपाध्यक्ष रवी गुप्ता.
हे तीन पण उपस्थित आहे, ते नमूद ऍड करून घ्या त्याच्यामध्ये.
हा, चिन्मय.
नाम
Aniket Agarwal, cultural director.
Aniket Agarwal आहे, कल्चरल डायरेक्टर आहे आमचे,
Aniket Agarwal.
Chinmay Goyal. Chinmay Goyal, creative director.
Creative director आहे. जे काय आमचं क्रिएटिव्ह पार्ट असतात, एक्झिक्युटिव्ह पार्ट असतात.
नीरज गुप्ता पब्लिक रिलेशन ऑफिसर आहे युवा मंचचे आणि आणखीन आमचे ऑफिसर आहे तिथे.
तिकडे दोन तीन आमचे अजून आहे, म्हणजे मागे काम करणारे हेच लोक आहे. यांच्या एवढी मोठी स्पर्धा यांच्याशिवाय पॉसिबल नाही.